तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत मित्रांनो. आज आपण एक माईक विकत घेतलेला आहे मित्रांनो, वायरलेस माईक. आपल्याकडं माईक होतं पण पहिलं वायरचं माईक होतं, पण आता आपण एक लातूरवरून वायरलेस माईक घेतलेला आहे आपल्याला वापरण्यासाठी. बघूयात कसं आहे ते तुम्हाला दाखवणार आहे मी. माईकची क्वालिटी कशी आहे काय. तर हे पहा, हे पाहू शकता, हे माईक घेतलेलं आहे आपण. K8 कंपनीचं माईक आहे मित्रांनो. बघूया आपण याची अनबॉक्सिंग करून याच्यामध्ये काय काय आपल्याला भेटलेलं आहे आणि काय काय नाही ते, आणि याची क्वालिटी पण आपण चेक करणार आहोत. बघूया, चला तर मग बघूयात आपण माईकची क्वालिटी. तर हे आहे माईक मित्रांनो. चला आपण आता याला खोलूयात. हे पाहू शकता, हे कशा प्रकारे पॅकिंग आलेली आहे याच्यामध्ये. हे पहा, हे मोबाईलला कनेक्ट करण्यासाठी आहे आणि हे दोन माईक आहेत, त्याच्यासोबत आले आपले दोन माईक. बघूयात, हे पाहू शकता दोन माईक आहेत आणि हे आयफोनला कनेक्ट करण्यासाठी पिन आलेलं आहे आपल्याला कनेक्टर. बघूयात आता याची क्वालिटी. आता आपण याच व्हिडिओला जोडणार आहोत. आणि हे एक याला चार्जिंग करण्यासाठी चार्जरची पिन पण आपल्याला आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. चार्जरची पिन पण आपल्याला इथं आलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही. मोबाईलच्या आपण जे चार्जर आहे त्याच्या ह्याला लावून हे चार्जिंगची पिन की आपण चार्जिंग ह्याला या ठिकाणी लावू शकतो माईकला. हे पहा, ते चार्जिंग दोन्ही पण माईकला लावू शकतो. चला तर बघू आपण आता कनेक्ट करूयात. हिरवी लाईट लागते, हिरवी आणि लाल लाईट लागते आणि हिरवी लाईट लागल्यानंतर माईक कनेक्ट झालं, याचा अर्थ असा होतो. चला आपण आता पाहूयात याची रेंज किती आहे ती, किती लांबपर्यंत आपण मोबाईल पासून किती लांबपर्यंत गेले त्यानंतर आपल्याला आवाज येऊ शकतो या माईकचा, हे पाहणार आहोत आपण. चला पाहूयात.
तर मित्रांनो, आपण आता याची रेंज किती लांबपर्यंत आवाज आपण मोबाईलच्या लांब गेल्याच्या नंतर किती लांबपर्यंत याची रेंज आहे हे चेक करणार आहोत मित्रांनो. त्याच्यावरून ठरवू आपण ही माईक कसा आहे ते. पण सुरुवातीलाच घेतलेला आहे माईक. तर आता काही मी इतक्या लांब आलेलो आहे, 30 ते 40 फुटापर्यंत लांब आलेलो आहे मित्रांनो मी आता. बघूयात आपण याची रेंज कुठेपर्यंत आवाज येते ती. जर आवाज माझा कटत असेल व्हिडिओमध्ये तर समजून जा की तिथपर्यंतच त्याची रेंज आहे. आता मी भरपूर लांब आलेलो आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर आता कमीत कमी 70-80 फूट मी लांब आलेलो आहे मित्रांनो. तर आवाज येत असेल तर समजून जा की इथपर्यंत याची रेंज आहे. आणि मी आता वापस येतोय, तुम्हीच ठरवा कितीपर्यंत आहे. मी आता कमीत कमी 80 ते 90 फुटापर्यंत गेलो होतो, 70, 80, 90 फुटापर्यंत गेलो असलो, एक्झॅक्टली मोजलेलं नाही मी. तर इतकी याची रेंज आहे आणि आवाजाची क्वालिटी कशी आहे माईकची हे तुम्ही ऐकतच आहात. सध्याला हे माईक जोडूनच आपण व्हिडिओ चालू केलेला आहे. आवाजाची रेंज आणि आवाजाची क्वालिटी कशी आहे हे तुम्ही. तर मित्रांनो, अशी आहे या माईकची क्वालिटी, तुम्ही ऐकलेला आहे, बघितलेला आहे. तर माईक माझ्या हिशोबानं तर चांगला आहे. आणि याची प्राइस मित्रांनो, फक्त हे माईक आपण घेतलेला आहे 550 रुपयाला. तर 550 रुपयाच्या हिशोबानं खूपच चांगलं माईक आहे मित्रांनो. जर कुणाला माईक घ्यायचा असेल तर घेऊ शकता. हे चांगलं माईक आहे माझ्या हिशोबानं. तर तुमच्यासमोर तर मी करून दाखवलेलंच आहे, हा कुठला प्रमोशनल व्हिडिओ नाही, तरी एक चेक केलंय आपण. आणि जर कुणाला माईक घ्यायचा असेल तर मार्केटमधून कुठूनही जाऊन हे माईक घेऊ शकता. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओवर कोणी नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.